नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मिलिना ठाकूर, आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत.
ख्रिसमस वीकेंड आणि 31st पार्श्वभूमीवर पर्यटकांची पहिली पसंती malvan असल्याचे चित्र आहे. पर्यटकांच्या गर्दीने malvan हाऊसफुल झाले. सर्वच रस्त्यांवर वाहनांच्या रांगा आहेत, तर पर्यटकांच्या गर्दीने समुद्रकिनारे फुलून गेलेत. राज्य सरकारने मंत्री अदिती तटकरे यांच्या नेतृत्वात चौथे महिला धोरण आणले. त्याअंतर्गत मुलामुलींच्या नावानंतर त्यांच्या वडिलांच्या नावाआधी आईचे नाव लागणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. sawantwadi शहरात सायंकाळी 7च्या सुमारास मोती तलावात एक मद्यपी तोल जाऊन पडल्याची घटना घडली. नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी तातडीने त्वरित दाखल होत त्याला सुखरूप बाहेर काढले. सदर मद्यपी तलावाच्या कठड्यावर बसला होता, मात्र तो दारूच्या नशेत असल्याने त्याचा तोल गेल्याने तो तलावात पडला. ग्रामपंचायत करूळ व BKL Walawalkar रुग्णालय डेरवण यांच्या विद्यमानं आज 25 डिसेंबर रोजी सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळेत मोफत मोतीबिंद तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात डेरवण रुग्णालयातील तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित राहणार आहेत. माणगाव परिसरात 100 रुपयांच्या बनावट नोटींचा सुळसुळाट वाढलाय. गेल्या काही दिवसात 2 वेळा 100 रुपयांच्या बनावट नोटा आढळल्याने हा विषय गंभीर बनलाय. फसवणुकीचा हा प्रकार गंभीर असून या प्रकारात दिवसेंदिवस वाढ होते.
याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube channel subscribe करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.